स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे CRAZY KINI. तर तुम्हाला आता माहीत पडलंच असेल की आपण कोणता व्हिडिओ कोणता ब्लॉग बनवतो, कारण की थंबनेल तुम्ही बघितलं असेल, नाही तुम्हाला थोडाफार व्हिडिओ पहिला बघायला भेटला असेल. आता आपण आला ताडगोले खायला, आणि ताडगोले बघू भेटतात का, भेटले तर काढू नाही खाऊ, तुम्हाला पण दाखवू, तुम्ही पण बघा, मजा करा. कोणते ताडगोले काढायचे दाखवू तुम्हाला. हे बघा, ये ये हे बघा, याच्यावरचे खतरनाक. बघू आता भेटले का तुम्हाला दाखवतो. काय रे इकडे काहीतरी आहे, जाऊ दे, आपण ताडगोले खायच्या मागे बघू.
एक पडलाय, एक पडलाय.
आ
काली आहे बघ तिथे बाप्पा ना, काली काली आहे ना.
ओ हा
पडल्यात बघ.
कुठे पडलंय हे? खाल्लंय पण
अर्धा भेटले.
दुसरं कुठे?
तिकडे तिकडे
आया थांबा, खालो
तिकडे
पडलंय काही ते पण खाल्लंय तो.
उचल ना, असं नाही कसं गेला हा आणि मी भेटते तशीच खावायची, मी भेटते तशीच खावायची.
हम्म भेटतील ना. हाय ग, जामूच आहे. बघू आता भेटतात का. जाम झाडाच्या वरती आहेत, उंच उंच ठिकाणी. भेटली तर ठीक, नाही तर काय नाही, ते भेटले ते खाऊन निघू. पुरेल काही?
एवढं आला पुरेल ना.
हा बघू ना, पुरली तर पुरली.
हे बघ
अर्ध्या की पण नाही जात.
इकडे सरेल ना, इकडून इकडून
Yes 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 yes, चल घे.
बांधून बघ.
हे वाढतील, हे पण मोठे होतील, आपण ह्यांचे पण खाऊ. नाही तर बारकू बारकू शेत हे आहेत, पण हे डेमो पीस आहेत, त्यांना काही नारळ मिळेल काही येत नाही.
ठेव तिकडे.
जांभू झाले असेल का ग?
झालं.
आल्यात जांभू खायला लागतील. हे जांभू एक तिकडे पण आहे, हे एक इकडे, एक इकडे. जांभू पण खाऊ आपण. आणि बघा बोर, बोरीला बोर पिकले पण सुकले आता. हे ते हत्यार आहे ज्या हत्याराने आपण पाडणार आहोत.
पडत नाही पडत दोन पडत खावायला
हे झूम कर रे, झूम कर, ऑटोमॅटिक झूम. हा हा
पडत नाही पडत, दोन पडत खावायला.
झूमवाले कॅमेरामॅन.
हे बघा, चला असाच बघा, तुम्हाला झूम होत नाही, बघून घ्या. हा घ्या, हे ह्याला आपण असं इकडे बांधणार आणि मग आपण असे करणार. ओ थांब, ताडगोळी ताडगोळी दोन आहेत झाडावर चढायच्या आधी खायला भेटलेले आहेत. आपण खाऊ, मग पुढची प्रोसेस चालू, बघत राहा.
इकडं दिसतंय,
हा हम्म.
इकडं दिसतंय. हे काल काल नव्हते पडलेलं, सकाळी पडले. पण ते यांच्या बाजूला हंडाय आता मी नटव झालं.
अरे बाबा माडाची पिऊन ताडी बायको झाली जाडी. हे बघा, हे बघा कसं तुटलंय बघा. अजून कुठे पडल्यात? हे बघा केवढी जमा झाल्यात बघा. आणि ही एक अजून त्याच्यावरती, ही एक इकडे आहे, दोन झाल्या. दुसऱ्या आहेत वरती पण त्या भेटल्या नाही. दिसतात काय माहिती नाही याच्यामध्ये,
परत आता मी जास्त
इकडे आहेत का नाही मिळत? कुठे पडलंय का एवढं लांब? नाही दिसत, नाही कसं ते नाही.
साप कुठलं
देतो मला पण.
घे.
थलपला पाडता पाडता आपल्याला कचरा पण साफ करत होतो. ते बघा कचरा साफ करता काय भेटलंय. मधोल मधोल गेलंय म्हणजे याच्यावरती निघून नाही. माशा पण आहेत बघा, माशा हे मधोल
ओला पडलेला पण
गेला. हम्म हम्म तुला गेला.
खाल्ला.
हम्म गोड शुद्ध मधोला. हम्म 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 भारी.
गोल कोयता लागते का तो?
पाणीवाली. हम्म
कोयता लागते का? घरी जाऊन का पहिला विला विला नाही पाहिजे.
आता एक दोन तीन नाही, एक गायब खाला तू. बघा एकट्याने खाल्ले तेवढी मी मेहनत केलं तर खायला पाहिजे ना तेवढीफार थोडीफार. चला आता झाला आपला खाऊन थलपडून पडले, आता निघतो आपण घरी घराकडे. दिसतो का मी बरोबर? ऐ दिसते का बरोबर?
हा
दिसते का डोकं कधी जाते माझ्या अर्ध.
हो दिसते दिसते अर्धा दिसते.
ही हा मस्त टेस्टी एकदम एकदम बाळ लागली. पोट भरलं माझा काम खराब. आणि मिरग तू पुढे जा माझ्या. आणि एक महत्वाची सूचना तुम्हाला, आपले दोन तीन ब्लॉग आहेत पेंडिंग, ते ब्लॉग येतील तर ब्लॉग बघा, व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा काय अजून आपण वाढवलं पाहिजे, कमी केलं पाहिजे. आणि सबस्क्राईब जरा जास्त करा, कारण की सबस्क्रायबर आपले वाढत नाही, एक एक दोन दोन वाढतात, त्यांना thank you so much. दुसऱ्या मग सबस्क्राईब करा, त्यांना पण thank you so much. आणि हे बघा झाडं, तू पुढे बघ, हे बघा मस्त फुलं आले झाडं, मस्त फुलं. टॅन टॅन टॅन. आणि आपण चालले परत घराकडे.
जास्त नाही, थोडी कवली कवली जरा जास्त आहेत. म्हणून काय भेटली खायला मी पाच सहा जास्त खाल्ली, भारी लागली एकदम मा. या तुम्ही व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा. आ गावठी चांगली लागली, मम्मी म्हणते चांगली लागली, सांग चांगली लागली. बघा, सबस्क्राईब करा आणि bye bye, tata, see you, म्याव.